महादेवाच्या चरण स्पर्शांनी पावन झालेली भूमी, ज्या सह्याद्रीने परशुरामाच्या पाऊल खुणा स्वतःच्या हृदयावर कोरल्या, ज्या सह्याद्रीने ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या, ज्या सह्याद्रीने स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांच्या पराक्रमाचे, धाडसाचे यज्ञ पाहिले, त्या सह्याद्रीच्या कडे कपारीतून एका दैत्याचा चित्कार घुमायला लागला. आदिलशहाच्या दरबारातून आलेल्या त्या दैत्याचं नाव होतं बहलोल खान. धूर्त, कपटी, वादळ, पाऊस आणि मराठा यांना न जुमानणारा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा खात्मा करण्याचा विडा ज्यांनी उचलला तो बहलोल खान सह्याद्रीवर चालून आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांना बेहलोलची चिंताच नव्हती, कारण त्यांच्याकडे असे वाघ होते ज्यांची डरकाळी ऐकून सह्याद्रीचा कडा अभिमानानं ताठ व्हायचा आणि शत्रूचा कडा तुटून पडायचा. त्या वाघांच्या नसानसात रक्ताच्या जागी त्यांच्या दैवताचं नाव वाहत होतं. त्यांचं दैवत होतं छत्रपती शिवाजी महाराज, महाराज, महाराज. त्या वाघांचा श्वास होता छत्रपती शिवाजी महाराज, त्या वाघांचा धर्म होता छत्रपती शिवाजी महाराज, त्या वाघांचं गोत्र होतं छत्रपती शिवाजी महाराज. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या वाघांची आहे, त्या सात वाघांची आहे.
गाव किल्ले राउरात चालून बहलोल आला स्वराज्याच्या भाळावर नवी जखम करण्या.
रानो माई बाई किती खोल टिप्या हो, रक्षणाला ह्या रयतेच्या राजे आदेश द्या हो.
छत्रपतींचा आदेश वाहे सळसळत्या रक्तात. वीर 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 दौडले सज्ज होय फौज पुन्हा करण्या शौर्याची बरसात. वीर मावळ्यात संग शूरवीर दौडले वीर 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 दौडले. वीर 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 दौडले.
जिवाजी जिवाजी असा हा जिवाजी, जिवाजी जिवाजी असा हा जिवाजी. आकाशात ढोलकीची थाप ऐकली तुम्ही, आणि ह्याच तलवारीची नाही पाहिली तुम्ही. जिवाजी जिवाजी असा हा जिवाजी, जिवाजी जिवाजी असा हा जिवाजी.
माझ्या बाच्या मरणाचा सूड उगवायचा आहे मला. आता ध्यास एकच, छत्रपतींना स्वराज्य मिळवून द्यायचं. आजवर ऐकली ना तुम्ही माझ्या ढोलकीची थाप? आता जिवाजीची तलवार कापून काढल बेलोल नावाचा साप.
तुळजा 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 तुळजा. घेण घेण नव्हतं काही स्वराज्याशी आला रे, घेण घेण नव्हतं काही स्वराज्याशी आला रे. शिवराय भेटले आणि चमत्कार झाला रे, शिवराय भेटले आणि चमत्कार झाला रे. तडफदार तुळजा, तुळजा, तडफदार तुळजा, तुळजा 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 तुळजा.
तुळजाने आजवर स्वराज्यासाठी लढणारी माणसं अडवली, पण आज तुळजा स्वराज्यासाठी आपला जीव बी देणार, कारण छत्रपती आमचं दैवत आहे. जो कोणी टाकेल आमच्या दैवतावर वाकडी नजर, यो तुळजा खोदल त्याची कबर.
मल्हारी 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 मल्हारी. दहा हत्तींचं बळ एका मंदी साठलं, बस एका बुक्कीत पत्थराला फोडलं. मल्हारी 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 मल्हारी, हो मल्हारी मल्हारी, मर्दगडी मल्हारी, मल्हारी मल्हारी, मर्दगडी मल्हारी.
कुणाच्यात हिंमत आहे इथल्या मातीला गुलाम बनवायची? यो मल्हारी हात उपटून काढल त्याचा. म्या गुलामीत जन्म घेतला, माझं पोर स्वराज्य बघल. मल्हारीचा एकच बुक्का उमटवल पठाणाच्या छाताडावर स्वराज्याचा शिक्का.
हो सळसळता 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 सूर्याजी, सळसळता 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 सूर्याजी. आजवर पोटासाठी टाकले जी दरोड, आपल्या हाती केला जन्म सारा उजाड. शिवबाच्या संगतीत पावन झाली कुऱ्हाडे, शिवबाच्या संगतीत पावन झाली कुऱ्हाडे. सूर्याजी सळसळता सूर्याजी, सूर्याजी सळसळता सूर्याजी.
प्रतापराव, ह्या जमिनीशी इमान राखायचं काम तुम्ही शिकवलं, छत्रपतींच्या पायाशी घातलं. हा सूर्याजी तुमच्यावर येणारा प्रत्येक घाव सवतावर घेईल. एका घावात करील खानाचं दोन तुकडं. स्वराज्याकडं वाकडी नजर टाकू नका, सूर्याजी रचल त्याची लाकडं.
प्रेम पायी येड खुळ होतया कुणी बी, खाली त्यात याव जस मोरपिस जवाबी. स्वराज्याचं सपन पड काळजात धड धड, मुलखाशी प्रीत जड, दुनिया दिस गुलाबी. चंद्राजी चंद्राजी चमचमणारा चंद्राजी.
ए सुगंधा, आता एवढ्यात लगीन नाही ग. आधी स्वराज्य, मग करू की एकदम थाटामाटात लगीन. कारण महाराजांनी पेटवले स्वराज्याचं रगात. ये भेलोय, आम्ही सात शिवभक्त पाठवू तुला ढगात.
सुख दुःख सारं काही घोड्यांचं बी ऐकतो, सुख दुःख सारं काही घोड्यांचं बी ऐकतो. तरी खोऱ्याच्या मुलखात.